वर होणारे अत्याचार व अन्याय दिवसेंदिवस वाढत आहेत. आमच्या माता भगिनींना रस्त्यावर आणून उघडं भोंगळं केलं जातं, त्यांचा बलात्कार केला जातो, आमच्या बांधवांना घरात कोंडून जाळून मारल्या जातं. परंतु बांधवांनो, इथले देशातले सरकार त्याकडे काही लक्ष देत नाहीये. त्या मोदी सरकारचा व्ही के सिंग नावाचा मंत्री तो म्हणतो, जर कुत्र्याला दगड मारला तर काय होतं? बांधवांनो, आमच्यावर अन्याय होऊन, आमची जाळपोळ होऊन, आमच्यावर बलात्कार होऊन तो आम्हाला म्हणतो की तुम्ही कुत्रे आहात, तुम्हाला झालं तर काय होतं? परंतु बांधवांनो, या मोदी सरकारला मी सांगू इच्छितो, येणाऱ्या काळात जर असेच अन्याय अत्याचार होत असतील तर आमचे नेते आदरणीय SURESH AMBHORE साहेब यांच्या आदेशानुसार या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर सबंध देशाभरात युवक पॅंथरचे आंदोलन चिघळल्या जाईल आणि मोदी सरकारला सरकार चालू देणार नाही. म्हणून बांधवांनो, मी सर्व लोकांना, सर्व कार्यकर्त्यांना अशी विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये मोदी सरकारला कोणीही मतदान करू नका. आमच्या आई बहिणीची इज्जत जर तुम्हाला प्यारी असेल तर मोदी सरकार मुर्दाबाद म्हणा, मोदी सरकार मुर्दाबाद म्हणा. आणि या युवक हम तुम्हारे साथ हैं.
अरविंद कांबळे तुम आगे बढ़ो, मोदी सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मोदी सरकारचं काय?
युवक पॅंथरनं महाराष्ट्रातील जागोजागी ठिकाणी या ठिकाणी निषेध नोंदवला आहे. आपणही या ठिकाणी निषेध नोंदवत आहे. पोलीस प्रशासनाने आपल्याला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं. परंतु बांधवांनो, आम्हाला सतर्क राहण्याची गरज आहे, कारण येणारी वेळ ही आपल्यावर असणार आहे. म्हणून आम्ही प्रत्येकाने सतर्क राहिलं पाहिजे आणि येणाऱ्या कार्यकाळामध्ये जातीवादाला ठेचून मारण्याची ताकद आपण आपल्यात निर्माण केली पाहिजे. त्यावेळेसच आपल्यावरील अन्याय अत्याचार दूर होतील. म्हणून सर्वांना मी असं आव्हान करतो, जर कोणी व्यक्ती आपल्या समाजावर अन्याय अत्याचार करत असेल तर जागीच त्या ठिकाणी त्याला ठार मारा. आम्ही रक्ताची राख रांगोळी करायला तयार आहोत, परंतु आमच्या समाजावरील अन्याय यापुढे सहन करणार नाही. मोदी सरकार व्ही के सिंगचं करायचं काय? व्ही के सिंगचं करायचं काय? जय भीम, जय भीम.
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार.
अतिशय जो घाणेरडा प्रकार घडलेला आहे, माणुसकीला काळीमा फासणारा जो प्रकार झालेला आहे, तो या नंतर कधीही होणार नाही याची आपल्याला दखल घेणं आहे. त्यासाठी.